ओरिजिनल तवलीत mutton बनलेलं पंचेचाळीस मिनिटाच्या वरतीच ते पन्नास मिनिटापर्यंत ते गरम राहतं. अगदी एकदम जसं आपण पहिली हे घेतलं चमचा, तसा शेवटच्या चमच्यापर्यंत तसं गरम राहील तुम्हाला. हिचे रेट एक किलोचे एक हजार रुपये, अर्धा किलोचे पाचशे रुपये आहे. आणि जर कस्टमर घेऊन आला तर आम्ही चारशेच रुपये घेतो बनवायचे. नमस्कार, मी गजानन बागल, तेजस hotel, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर, तालुका जिल्हा शेंद्रा एम I D सीजवळ, भारत पेट्रोल पंपाच्या बाजूला, छत्रपती लॉन्जजवळ. हे तवली mutton आहे आपलं. हे हे तवली mutton तवलीतच बॉईल होतं. तवलीत बॉईल झाल्यानंतर हे कस्टमरच्या समोर दिसतं बॉईल होताना, आणि भाजी बनताना सुद्धा तवलीतच भाजी बनते. आणि आपला याचा जो मसाला आहे हा पूर्ण घरगुती मसाला आहे. याच्यात याच्यात कुठलाही केमिकलयुक्त मसाला काहीच नाही आहे. आणि त्याला इलेक्ट्रॉनिक वरोटा पाटा आणलेला आहे आपण, आणि त्या वरोट्या पाटात बनतात. मिक्सरमध्ये एकदम गरम होतं आणि त्याची चव चालली जाते. इलेक्ट्रॉनिक वरोटा पाटावर आपला मसाला वाटतो आणि तोच मसाला आपण याला वापरतो. बाकीच्या ठिकाणी कुकरमध्ये बॉईल करतील किंवा कशात बॉईल करतील आणि तवलीत नुसतं नावाला एक पाच मिनिटासाठी गरम करतील, आणून देतील. पण ओरिजिनल जर तवलीत mutton बनायचं तर पंचेचाळीस मिनटं बॉईल व्हायला लागते, वीस मिनटं भाजी व्हायला लागते, म्हणजे असे एकूण पासष्ट मिनटं लागते. जे कस्टमर येणार आहे त्यांनी एकदा फोन करून या. फोन करून आल्यानंतर आपली ऑर्डर घेतली जाईल आणि तुम्ही येईपर्यंत तुमचा टाईम वाचन आणि त्यात बॉईल होऊन जाईल. तुम्ही येईपर्यंत, तुम्ही आल्यावर नुसतं याला वीस मिनटं लागतील बनायला. पण तुम्ही दुसऱ्या हॉटेलवर गेले आणि लगेच तवली mutton आलं पाच दहा मिनिटात, आजचं समजा तर ते तवली mutton फ्राय पॅनमध्ये फ्राय केलेलं आहे, फक्त तवली दोन मिनटं पाच मिनटं गरम केलेली आहे. आणि दुसरी एक खासियत आहे, तवलीतलं mutton जर त्यांनी आणून ठेवलं ते कमीत कमी ते चाळीस ते पन्नास मिनटं ते तवलीतच गरम राहतं. mutton पाचच मिनिटात आणि दोनच मिनिटात थंड झालं तर असं समजा हे तवली mutton डुप्लिकेट आहे, हे तवलीत बनलेलं नाही आहे. पण ओरिजिनल तवलीत mutton बनलेलं पंचेचाळीस मिनिटाच्या वरतीच ते पन्नास मिनिटापर्यंत ते गरम राहतं. अगदी एकदम जसं आपण पहिली हे घेतलं चमचा, तसा शेवटच्या चमच्यापर्यंत तसं गरम राहील तुम्हाला. ह्या मातीच्या प्लेट आहे, ज्यांना जर मातीच्या प्लेटमध्ये खायचं असेल तर ही मातीची प्लेट आणि ही तवल्या आम्ही उत्तर प्रदेशमधून मागवलेलं आहे. ही एकदम पक्की लाल मातीची आहे, वन टाइम यूज नाही आहे. आणि लोकलच्या ज्या असतात, लोकलची ते रक माती असते, एकदम ही चिकनी माती, लाल माती उत्तर प्रदेशची आहे. आणि ही तवली जास्तीत जास्त सात आठ वेळेसच यूज होते, नंतर ही ऑटोमॅटिक फुटायला लागते, ऑटोमॅटिक हिला तडे जातात आणि ही फुटून जाते. आठ ते दहा वेळेच्या वर ही तवली जात नाही. आणि ही नाजूक प्लेट आहे, काय असतं बऱ्याच वेळेस कस्टमरला याच्यामुळे दिलं जात नाही, पटकन फुटते. त्यामुळे कस्टमरनं जर मागणी केली तरच आम्ही जेवायला देतो. ही हिचे रेट एक किलोचे एक हजार रुपये, अर्धा किलोचे पाचशे रुपये आहे. आणि जर कस्टमर घेऊन आला तर आम्ही चारशेच रुपये घेतो बनवायचे. बाजरी वीस रुपयाला आहे आणि तंदूर पंधरा रुपयाला आहे. पत्ता hotel Tejas, Jalna road, Chhatrapati लॉन्जजवळ, भारत पेट्रोल पंपाच्या बाजूला, शेंद्रा एम I D C जवळ. सिडको बस स्टँडपासून यायचं ठरलं तरी तुम्ही पंधरा ते वीस मिनिटात तिथे येता.
डाव्या हाताने करा, डाव्या.